सगळ्यांना नमस्कार. आज अक्षय तृतीयाच्या निमित्तानं सगळ्या देशवासियांना पहिल्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि जो आता दहशतवादी हल्ला झाला त्या घटनेचा जाहीरपणानं निषेध करतो. आज आपण पत्रकार परिषद ठेवण्याचं मूळ कारण तुम्हाला प्रथम सांगतो. maratha समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या, प्रथम तर माननीय सन्माननीय न्यायमूर्ती संदीपजी शिंदे साहेब जी समिती गठीत केली होती त्यांचं तोंड भरून कौतुक करतो समाजाच्या वतीनं की त्यांनी तो अहवाल दिलाय. आता तो सरकार स्वीकारणार सुद्धा, त्यात काही दुमत असायचं काही कारण नाही. प्रथम त्यांचं कौतुक आणि त्यानंतर सरकारचं सुद्धा हे मनापासून खूप खूप तुमचंही कौतुक. पण जे आरक्षणाचा लढा हा एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून सुरू आहे, ज्या आमच्या मूळ मागण्या आहेत त्या मात्र आणखीनही पूर्ण झालेल्या नाहीये. दोन वर्षापासून सलग या समाजाचा संयम, स्वतःच्या लेकराचं भविष्य धोक्यात असताना, अस्तित्व धोक्यात आलेलं असताना या आरक्षणापायी नसल्यामुळं तरीही आम्ही दोन वर्ष होत आलेत आता एकोणतीस ऑगस्टला की संयमानं घेतो. आता तीस तारखेला जानेवारीच्या उपोषण मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून सोडलं गेलं. त्यावेळेस सांगितलं होतं की आपण सगळे प्रतिनिधी बांधवही त्याला साक्षीदार आहेत आणि maratha समाजही राज्यातला सात करोड maratha समाज साक्षीला आहे. चार दिवसात चार मागण्या ह्या तातडीनं तात्काळ सॉरी चार मागण्या ह्या तात्काळ त्याची अंमलबजावणी केली जाईल असं सांगितलं होतं. आणि राहिलेल्या चार ते पाच मागण्यासाठी दोन ते तीन महिन्याचा वेळ देऊ असं सांगितलं होतं. परंतु पूर्ण तीन महिने आज झाले. दोन ते तीनच म्हणले तरी आम्ही दोन महिने धरले नाही, तीन महिने पकडले. तर आज तीस एप्रिलला तीन महिने पूर्ण झालेत, कुठल्याही मागणीच्या बद्दलची अंमलबजावणी आतापर्यंत झालेली नाही. ना तात्काळ करतो म्हणले त्याची पण नाही, आणि त्याच्यानंतरच्या राहिलेल्या चार पाच मागण्या तीन महिन्यात करू म्हणले होते त्याची पण नाही. म्हणून आता शेवटी काय असतं, एक समाजाचं भविष्य मला बघायला लागतं, समाजाच्या लेकराच्या अडीअडचणी बघावं लागतात. संयम तरी आम्ही किती दिवस धरायचा, म्हणून आता शेवटी आम्ही या विषयात आलोय की आता आपण प्रचंड मोठा उठाव केला पाहिजे आणि आता तो आम्ही करणार आहे.
एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला दोन वर्षे पूर्ण व्हायला लागले त्या आंदोलनात, तरीही सरकार आणखीनही दखल घेत नाहीये, कोणत्याही अंमलबजावणी करत नाहीये. म्हणून आम्ही असा निर्णय घेतलाय की ही हल्ला आहे, आता लगेच घ्यायचा होता, परंतु हा प्रचंड भ्याड हल्ला झाला, त्यामुळं देशाच्या धर्माचं सुद्धा आपण हित बघितलं पाहिजे. म्हणून आता आम्ही त्याच्यामध्ये असा एक थोडासा निर्णय केलाय, एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला Mumbai त आम्ही जाणार. एकोणतीस ऑगस्टला Mumbai त आम्ही जाणार. चलो Mumbai चा नारा आजपासून आम्ही आता समाजानं दिला. हा, आता Mumbai त गेल्याशिवाय पर्याय नाही, त्याशिवाय हे आमच्या मागण्या पूर्ण करत नाही. हे याच्यावरती आम्ही आता फायनल निर्णय केलेला आहे की एकोणतीस ऑगस्टला Mumbai त आम्ही जाणार आहे. दुसरं, Mumbai त आमरण उपोषण सुद्धा होणार आहे. आमरण उपोषण एकोणतीस ऑगस्टला Mumbai त होणार आहे. आझाद मैदान, शिवाजी पार्क जेवढे मैदान आहेत ते तर लागणारच आहे. तो दुसरा मुद्दा हे तुम्हाला क्लिअर केला आहे. आता maratha बांधवांसाठी सांगतो, आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी आपल्यालाही त्या ताकदीनं आता उठाव करावा लागणार. जर आपल्या लेकरा बाळाचं डोळे देखता वाटोळं होणार असलं तर शांत बसून चालणार नाहीये, कारण ते आरक्षण आपल्या हक्काचं आहे. आपण कोणाचं घेत नाहीयेत, घेणार नाहीयेत. Mumbai त म्हणून आपण तो निर्णय घेतलाय की आता ऊन पण प्रचंड आहे, आता जाणं ते सुद्धा हिताचं समाजाच्या लेकराच्या होणार नाही. त्यामुळं आणि हे आता सध्या मशागतीचे दिवस आहेत, शेतीत मशागती केली जाते या महिन्यात आता, त्यामुळं माझा गोरगरीब समाज हा सगळा शेतकरी वर्गात, त्यामुळे त्यांचं वाटोळं होईल असं मला पाऊल उचलायचं नाही. आणि एकोणतीस ऑगस्टच का, तर तोपर्यंत पाऊस पडल्याच्या नंतर जून जुलैमध्ये त्यांच्या पेरण्या सुद्धा पूर्ण होत्या. आता उन्हात गेलं तर आता मशा मशागत करण्याचे दिवस आहेत, आता मशागत करतील आणि ऊन पण आहे, दोन्ही कारणामुळं आता जाण्याचा निर्णय योग्य नाही. एकोणतीस ऑगस्ट हा योग्य निर्णय आहे आणि योग्य वेळ सुद्धा आहे, कारण दोन महिन्यात सगळे कामं शेतकरी उरकून ठेवणार आहेत. आणि शेतकऱ्यांनाही सांगतो, सगळ्या maratha बांधवांनाही सांगतो, आजपासून आता तुमचे एकोणतीस ऑगस्टच्या आत कामं उरकायला सुरुवात करा. सगळ्यांनी कामं उरकायची, आता माघारी यायचं नाही. त्यावेळेस माघारी यासाठी आलो होतो आपण, तेही लगेच क्लिअर करतो. आपण ज्यावेळेस Mumbai ला गेलो होतो, कारण दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्त करणं गरजेचं होतं, कारण obc ला त्या कायद्यानं आरक्षण दिलंय आणि सगळ्या स्वराची अंमलबजावणी जर त्यातून करून घ्यायची असली तर दोन हजार बाराच्या कायद्याची दुरुस्ती अधिसूचना काढल्याशिवाय पर्यायच नव्हता. तिथं आपली फसवणूक झालेली नाही. फसवणूक कुठं झाली, त्यांनी काढल्याच्या नंतर हरकती मागितल्या, परंतु त्यांनी त्याची अंमलबजावणी केली नाही. इथं मात्र आपली शंभर टक्के फसवणूक झालेली. म्हणून आता सरकारला दाखवायला कारण नाहीये.
हरकती तुम्ही किती दिवसापासून वाचणार, काय करणार याच्याशी आता आम्हाला देणं घेणं नाही, कारण त्याला सुद्धा आता दीड वर्ष होत आले अधिसूचनेला सुद्धा तुम्ही वाचतच राहणार. म्हणजे सरकारकडं मराठा बांधवांनी समजून घ्या, कारणच नाही येत आता आपल्याला द्यायला, त्यामुळे Mumbai सोडायचा आता प्रश्न येत नाही. हा झाला मुख्य आणि मूळ मुद्दा. मराठा समाजाने काय करायचे मी एक ऑगस्टला सांगणार. म्हणजे आंदोलनाची पुढील टप्प्याची रूपरेषा काय असेल ती आज मात्र सांगत नाही, मुद्दाम सांगत नाही. आणि हे समाजाला माहिती आहे, मी जे पाऊल उचलतो ते तुमच्या हिताचं उचलतो. योग्य वेळी सांगितल्यावर तुम्हाला तेवढा एक महिन्याचा परत वेळ राहतोय एकोणतीस ऑगस्ट पर्यंत, ते टप्पे सांगू. पण आज एवढं सांगतो की अठ्ठावीस ऑगस्टला मी उपोषण करणार आहे, एकोणतीस ऑगस्टला, तर अठ्ठावीस ऑगस्टला तुम्ही सगळ्यांनी फक्त मला सोडायला आले तरी बस, कारण तुमचं काम मला बुडवायचं नाही, तुमचं मला वाटोळं करायचं नाही. तुम्ही मला सोडून वापस जरी आले तरी तुमच्याकडे सुद्धा आंदोलनाचे टप्पे असणार आहेत इथं सुद्धा सांभाळायला. त्यामुळे तुम्ही मला अठ्ठावीसला तिथं एकोणतीसला बसेपर्यंत जरी आले तरी मी जीवाची बाजी तुमच्यासाठी लावायला तयार आहे, कारण तुम्हाला तिथं घेऊन बसून मी तुमचं इकडे शेतीतलं नुकसान करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही फक्त अठ्ठावीसला जरी सगळे मराठी किंवा ज्यांना ज्यांना शक्य आहे ते तरी आले तरी ते प्रश्न आपण सगळे सोडवल्याशिवाय वापस येत नाहीत. आणि जर तिथं कोणाला राहायचं असेल राहायचं असेल तर त्यांनी वीस पंधरा वीस दिवसाची तयारीनंच यायचं, हे मात्र लक्षात ठेवा. तुमच्या जेवणा खावणाची, कारण पाऊस असणार आहे, पाऊस प्रचंड असणार आहे असं वाटतंय, नसेल तर चांगलीच गोष्ट, पण पाऊस असेल तर त्या तयारीनं तुम्हाला यायला लागणार आहे, कारण तुमच्या गाडीला छत असणं गरजेचं आहे. ते तुम्हाला एक ऑगस्टला मी ते बाकीची दिशा सगळी क्लिअर सांगणार आहे. आजचा महत्वाचा विषय याच्यासाठी होता की सरकारनं आपली शंभर टक्के फसवणूक केली, कुठं कुठं केली, त्यांनी तीनही गॅजेटियर लागू करू म्हणले होते, तीन महिन्याच्या आत ते लागू केलेले नाही. इथं फसवणूक झाली. हैदराबादचं गॅजेटियर, सातारा संस्थांचं गॅजेटियर, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटियर, औंध संस्थांच्या नोंदी ह्याही कुठल्याही लागू केलेल्या नाही, त्याची अंमलबजावणी झालेली नाही. एक सगळे सोयऱ्याची अधिसूचना काढली, त्याची अंमलबजावणी झालेली नाही. तिसरा मुद्दा, आपली एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला मूळ मागणी होती मराठा आणि कुणबी एकच, तो अध्यादेश काढलेला नाहीये. आम्ही त्या मागणीवरती आजही ठाम येत आणि शेवटपर्यंत राहणार. त्याचं मूळ कारण असं आहे की मराठा आणि कुणबी एक आहे की ज्यावेळेस चर्चा सुरू झाली त्यावेळेस सरकारच्या वतीनं गिरीश महाजन साहेब आले होते. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं तुमच्या मागणीप्रमाणे जर आम्हाला कायदा पारित करायचा असला, अध्यादेश जर काढायचा असला तर आम्हाला वेळ पण द्या एक महिन्याचा, तर आपण चाळीस दिवसात दिला होता, पुन्हा पुन्हा आठवण सरकारला आणि मराठ्यांना करून देतो. आणि त्यांनी त्याचबरोबर सांगितलं होतं कुठला कायदा जर पारित करायचा असला तर त्याला आधार लागतो.
आता आयोग समिती तुम्ही गठीत केली, अठ्ठावन्न लाख नोंदीचे पुरावे तुमच्याकडे दिलेत. मग एखाद्या समाजाला, गरीब समाजाला, त्या लोकांना, गरजवंतांना न्याय देण्यासाठी अठ्ठावन्न लाख पुरावे हे खूप झाले. मराठा आणि कुणबी एक याच्यासाठी आधार म्हणून खूप झाले. तोही कायदा पारित होतोय. त्याच्यामुळं इथं कोण जळतंय, काय जळतंय याच्याकडं आम्हाला अजिबात आता लक्ष द्यायची गरज नाही. मी मागेही सरकारला सांगितलं होतं आणि सरकारलाही तेवढी जाणीव आहे, विशेष करून मुख्यमंत्र्याला जाणीव आहे, शांत राहतो म्हणजे ह्यो नेमकी काहीतरी करणार आहे. कारण मी समाजासाठी संयमानं शांत राहून काम करतो, कारण मला समाजाचं हित जोपासणं ही माझ्यासाठी सगळ्यात मोठी जबाबदारी. समाजाच्या लेकराचं कुठं वाटोळं नाही झालं पाहिजे, त्याचं कल्याण झालं पाहिजे, त्याच्या कल्याणासाठी मी रात्रंदिवस काम करतोय. म्हणून आता दोन वर्ष आम्ही संयम धरला. तुम्ही केसेस मागं घेऊ म्हणले होते दोन तीन दिवसाच्या आत, त्याला सुद्धा एक वर्ष उलटून गेलं. एकही केस आंतरवाली सह राज्यातली मागं घेतलेली नाहीये. आम्ही ज्या तुमच्याकडे मागण्या केल्या होत्या त्या तुमच्या पाठ झाल्या, त्याच्यावर तुमची पीएचडी झाली सरकारची. काय मागण्या आठ नऊ केल्या त्यातली एकही तुम्ही आतापर्यंत त्याची अंमलबजावणी केलेली नाही. सरकारचं कौतुक नाही एवढ्यासाठी केलं की शिंदे समितीनं त्यांचे काम केलं, त्यांच्याकडून तुम्ही काम करून घेतलं, आमच्या नोंदी नव्हत्या म्हणलात, maharashtra त नाहीच आहेत, त्या मिळाल्या, त्याच्यामुळे तुमचं कौतुक केलेलं आहे. कारण काम केल्यावर आम्ही कौतुक सुद्धा करतो. याच्याबरोबर तुम्हाला पाचवा माझा असा मुद्दा सांगायचा आहे की ज्या नोंदी सापडल्यात ना अठ्ठावन्न लाख बांधवांनो, त्या नोंदी सापडल्यात फक्त, अधिकारी सर्टिफिकेट देत नाहीत. काही जातीवादानं बरबटलेले, विचारानं बरबटलेले काही अधिकारी आहेत, काही obc चे असो, मराठ्याचे असो किंवा कोणाचे असो, इतक्या ताकदीनं प्रमाणपत्र देत आहेत की ते कसलाच त्याच्या जातीवाद आणत नाहीत. त्यांना वाटतं गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं कल्याण होतंय ना, त्यांची नोंद सापडली त्यांना प्रमाणपत्र द्या. नोंदी सापडल्यात प्रमाणपत्र दिले जात नाहीत, त्याची व्हॅलिडिटी मुद्दाम दिली जात नाही. एक उदाहरण सांगायचं ठरलं तर काल बीडला लॉला ऍडमिशन घेतलेलं एक पोरगा आहे, त्याची व्हॅलिडिटी लवकर केली नाही म्हणून त्याचं ऍडमिशन कॅन्सल झालं. हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी लक्षात घेतलं पाहिजे. आमचे किती छोटे छोटे प्रॉब्लेम आहेत, पण आमचे किती मुळावरती उठतात. तुमच्यासाठी ते छोटे आहेत, पण आमच्यासाठी ते आयुष्य आहे. त्या पोराला त्या कॉलेजनं आता हाकलून दिलं आणि त्याला हाकलून दिल्यावर पाचव्या सहाव्या दिवशीच व्हॅलिडिटी झाली त्याची. याचा अर्थ कुठंतरी कॉलेजनं आणि व्हॅलिडिटी देणाऱ्या अधिकाऱ्याचं संगनमत नाही. मराठ्यांचे पोरं कसे हुकले पाहिजे त्याच्यावर बारीक लक्ष ठेवा. नोकरीतून हुकले पाहिजे, ऍडमिशन मधून हुकले पाहिजेत, म्हणजे तुम्ही काही षडयंत्र आत रचलं नाही. म्हणून माझी आता सरळ सरळ मी शेवटाकडे येतो की सरळ मागणी आहे सरकारकडे, मुख्यमंत्री devendrfadanvis साहेबांकडे माझी, ज्या नोंदी सापडल्या अठ्ठावन्न लाख त्या नोंदी ग्रामपंचायतला चिटका.
लोकांना माहित होऊ द्या की हे नोंदी सापडल्यात आमच्या कोणाच्या. काही लोकांना नोंदी सापडलेल्या पण माहित नाहीये. गावात दौंडी द्या की अमक्या अमक्या तारखेला ग्रामपंचायतला नोंदी चिटकेल्या जाणार आहेत. दुसरं काम करा की ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना तातडीनं प्रमाणपत्र लगेच द्यायला सुरुवात करा, असे मुख्यमंत्री devendrfadanvis साहेबांनी आदेश लगेच काढा. ज्यांचे काही जागेवर कुई आहे, काही जागेवर कुणबी आहे, काही जागेवर शेती आहे, पुरावे सापडलेत ना, ते देवस्थानाकडे सापडू द्या, ते आबे भूमी अभिलेख मध्ये सापडू द्या, ते तेहतीस चौतीस ला सापडू द्या, ते ग्रामपंचायतला सापडू द्या, ते पोलीस पाटलाकडे सापडू द्या, ते तुम्हाला कारागृहात सापडू द्या, ते तुम्हाला भाटांकडे सापडू द्या, ते पुरावे तुम्हाला एखाद्या देवस्थानाकडे सापडू द्या, एखाद्याच्या आजोबा पंजोबाच्या पेटीत पूर्वच्या रष्ट्र्या सापडू द्या, काहीही पुरावा सापडू द्या. जनावर देवाण घेवाणीच्या दाखल्यावरती एखाद्या वेळेस केलेले आहेत, तुम्हाला कुठेही सापडू द्या ना, तुम्हाला ताण काय त्याचा? काहींचे पत्रिकेवरती येतं, काहीचे जुने घरात दस्ताऐवज आहेत, तुम्हाला प्रॉब्लेम काय आहेत नेमक्या अधिकाऱ्यांना? आमचे पुरावे सापडलेत ना, तातडीने इश्यू करा ना, लगेच ताबडतोब प्रमाणपत्र देऊन टाका ना. तुम्ही आमचा हक्क कसं काय नाकारता? तुम्ही आमचा हक्क नाकारण्याचा तुम्हाला कोणत्या अधिकाऱ्याला अधिकार दिलाय? आणि मुख्यमंत्री साहेबांकडे माझी स्पष्टपणानं मागणी आहे की जर असा कोणी हलगर्जीपणा केला प्रमाणपत्र द्यायला, कुणबी प्रमाणपत्र द्यायला, व्हॅलिडिटी द्यायला, त्याला तात्काळ सस्पेंड करा, त्याला बडतर्फ करून टाका तात्काळ, त्याला सोडू नका. कारण एक जण जर धोरणात आला ना तर बाकी नीट काम करतील सगळे. आणि दुसरी मागणी याच्याच बरोबर, पहिली ही सांगितली की ज्या नोंदी सापडल्या त्याचे प्रमाणपत्र आणि व्हॅलिडिटी तात्काळ द्या, कारण आता ऍडमिशन आहे आणि भरत्या पण आहेत, माझ्या पोरांचं वाटोळं व्हायला नाही पाहिजे. दुसरं, maratha आणि कुणबी एक याचा अध्यादेश आता तातडीनं काढा. तुम्हाला आधार म्हणून जो पाहिजे होता अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्या. तिसरा मुद्दा आहे की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, कारण ती सगळ्या जाती धर्मासाठी, ती नुसती मराठ्यांसाठीच नाहीये, सगळ्या जाती धर्मांसाठी गोरगरिबाचं हो ना कल्याण. तुमच्यासारख्या आखूड बुद्धीचे आम्ही नाहीये, गोरगरीब obc चं कल्याण झालं पाहिजे या मताचे आम्ही आहेत. आणि आम्ही जर जातीवादी असतो तर मला ज्यावेळेस सांगितलं होतं, तुम्ही साक्षीदार आहेत सगळे, मला ज्यावेळेस सांगितलं होतं की मराठ्यांच्या मुलीला मोफत शिक्षा, मी त्यावेळेस विरोध केला होता की लेकीबाळीनं कोणाच्या काय केलं, सगळ्या जाती धर्माच्या मुलीला मोफत शिक्षण करा. जातीवादी असतो तर आंदोलन मी केलंय, मी म्हणलं असतं फक्त मराठ्यांच्याच मुलीला करा, यांना खूप हे, मी तसं उचललं नाही. लेकीबाळीनं काय केलं नाही, सगळ्या मुलींना मोफत शिक्षण करा. आणि सगळ्या जाती धर्माच्या मुली आज या आम्ही घेतलेल्या निर्णयामुळे त्यांचं सुद्धा कल्याण झालंय. हे सुद्धा भान विद्यार्थ्यांनी सगळ्या जाती धर्माच्या ठेवायला पाहिजे. त्याचं कारण पण लगेच सांगतो का म्हणतोय मी हे, तुम्हाला आरक्षण आहे सगळ्या जाती धर्माच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनीला. शाळेत आमच्याकडे तुझ्या भावाने बघू नका, आमच्या मराठ्यांच्या विद्यार्थ्याकडे विद्यार्थिनीकडे. तुमची मैत्रीण असन, तुमचा मित्र असन, आरक्षण असलेल्या मुलांनी आणि मुलींनी असं बघितलं पाहिजे की ही माझी मैत्रीण आहे, हा माझा मित्र आहे, याला पण मिळालं पाहिजे आमच्यासारखं आरक्षण. ह्या भूमिका ठेवा. तुम्ही नेत्याचं ऐकून जातीवाद शिक्षणात आणू नका.
शिक्षणात त्या ठिकाणी जातीवाद आणू नका, तुम्ही विरोध दाखवू नका तिथं, हे काम करा, कारण आम्ही जातीवाद करत नाहीये. सरकारला माझी तिसरी मागणी आहे, चौथी मागणी आहे, केसेस सरसकट सगळ्या मागं घ्या, हे तुम्ही शब्द दिलेला, तुम्ही मागं फिरू नका, कारण ही सत्ता तुम्हाला मराठ्यांनी दिली हे विसरू नका बरं का. तुम्हाला वाटत असेल की आम्ही असं करू, आम्ही तसं करू, ही सत्ता मराठ्यांनी दिली हे आयुष्यात विसरू नका. नसता हेच मराठी आनंद व्यक्त करू देणार नाही, तितका मोठा उठाव करणार आहे मी आता. कारण मी सरकारलाही चांगलं माहिती आहे, मी नुसतं बोलत नाही तर मी करतो सुद्धा, बोलतो तसं करत असतो आणि ह्या जातीसाठी करायला मी मरायला सुद्धा भेट नाही, हे लक्षात ठेवा. आणि Mumbai ला सुद्धा यासाठीच येतोय की फडणवीसांना जर हल्ले करायचे असले, मला मारून टाकायचं असेल तर आता तुमच्या तिथं पटांगणाला इकडे तिकडे बी नाही, कारण जे आंदोलन Mumbai त सुरू होणार आहे एकोणतीस ऑगस्टला आमरण उपोषण, ते आंतरवाली सुद्धा सुरू राहणार आहे, हे पण विशेष करून सांगतो. इथं सुद्धा सुरू राहणार आहे आणि ते Mumbai त सुद्धा सुरू राहणार आहे. हल्ला करायचा आहे, मला मारायचंय, काय करायचंय, आता दारातच देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्या. कारण जे ऐकायला मिळतंय ना की तुम्हाला एक निष्ठावान खपत नाही, तुम्हाला मॅनेज न होणारा तुम्हाला जमत नाही, मॅनेज होणारा चालतो, फुटणारा पाहिजे, त्या अवलादीचं रक्त माझं नाहीये. आता दारात हे तुमच्या, तुम्हाला काय हल्ला करायचा आहे का गोळ्या घालायच्या का मारायचंय ते आता मीच तिथं एकोणतीस ऑगस्टला. आता जे करायचंय ते तुम्ही करा तिथं. पण एक याच्या बरोबर सांगतो, Mumbai त अठ्ठावीसला फक्त मला सोडायला पोरं येतील, एकोणतीसला ते आपण आपल्या शेतात पुन्हा कामाला आईबापाच्या मदतीला येतील. पण जर माझ्या एकाही पोराला धक्का लागला तिथं, नुसतं खर्चटलं बी, तरी maharashtraत तुमच्या सरकारमधला एक बी आमदार, खासदार आणि मंत्री त्याला घराच्या बाहेर सुद्धा आम्ही निघून देणार, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. एकाला जर खर्चटलं तर सरकारमधला मंत्री बी नाही राहत, मग आमदार बी नाही राहत आणि खासदार बी नाही राहत. माझ्या पोराला कुठेही खर्चातला कामा नाही, कारण ती Mumbai आमची सुद्धा आहे. त्या Mumbai त आम्हाला आम्ही आम्हा आमचा हक्क आहे, आम्ही तिथं येऊ शकतो, आम्ही तिथं येणार, आम्ही शांततेत आंदोलन करणार, कारण मी या समाजाला शांततेत आणि संयमानच मिळू दिले. म्हणून सांगतो की बाकीच्या जेवढ्या काय मागण्या आहेत, पाचवी मागणी सांगितली की तुम्हाला केसेस सरसकट आता तातडीनं मागं घ्या, आणि तुम्हाला वेळ सुद्धा आहे, आता आम्हालाही वेळेची गरज होती आणि तुम्हाला सुद्धा वेळ आहे. अठ्ठावीस ऑगस्टच्या आत सगळ्याचे सगळे अंमलबजावणी झाल्या पाहिजे. सहावा मुद्दा की हैदराबादचं गॅझेटियर, सातारा संस्थांचा आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचा आणि औंध संस्थांचे जेवढे पुरावे आणि राज्यातल्या देवस्थानाकडे जेवढे पुरावे त्याचे सगळे लागू तातडीनं करा तात्काळ. तुम्ही आता मजा बघायचं सोडून द्या.
तुम्हाला आता मजा बघू देणार नाहीत आणि तुम्ही ती बघू पण नका. आणि आता मात्र संयमाचा अंत आमच्या ढळून देऊ नका फडणवीस साहेब. जर का संयमाचा आमचा जर अंत झाला तर कोण कोणत्या टोकाला जाईल त्याला जबाबदार तुम्ही स्वतः सरकार म्हणून असणार, हे जाहीरपणानं सांगतो. कारण किती दिवस सहन करायचं? अशा आठ ते नऊ मागण्या आम्ही तुमच्याकडे दिलेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी मला अठ्ठावीस ऑगस्टच्या आत पाहिजे, नसता एकोणतीस ऑगस्टला Mumbai त आमरण उपोषण सुरू होणार, आंतरवालीत पण सुरू होणार. राज्यात काय आंदोलन केलं जाणार आहे हे मी एक ऑगस्टला किती त्याचे टप्पे असणार आहेत, कसे असणार आहे ते सांगणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, ज्यांना कोणाला Mumbai त मनानं राहायचं, माझी इच्छा आहे एकानंही Mumbai त राहू नये. एकोणतीस ऑगस्टला फक्त मला आशीर्वाद देण्यापुरतं तुम्ही Mumbai त आलात, अठ्ठावीसला मला संध्याकाळी तिथं नेऊन जरी सोडलं आणि आशीर्वाद जरी दिला तरी तुमच्या लेकरा बाळाचं कल्याण करायला मी खंबीर आहे. राहिला आता शेवटचा विषय, नुसते मला सोडून जरी वापस आले आणि तिकडे शेतात आईबापाला जरी मदत करू लागला तरी मी विजयाचा गुलाल आणल्याशिवाय सोडत नाही. कारण जाताना दोन वस्तू घेऊन जाणार आहे मी सोबत, एक विजयाचा रथ घेऊन जाणार आहे आणि एक अंत्ययात्रेचा रथ घेऊन जाणार आहे. दोन्हीपैकी एक वापस येणार आहे. हेही देवेंद्र फडणवीसांनी लक्षात ठेवायचं. माझं तुम्हाला सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या आमदाराला, खासदाराला, मंत्र्यांना आव्हान आहे की हे आरक्षण जाऊ देऊ नका आणि मराठ्याच्या लेकराच्या बाजूने उभा राहा. नसता असं होईल, तुम्ही जर सरकारच्या बाजूने बोललात, नेत्याच्या बाजूने, पक्षाच्या बाजूने बोललात तर उद्या मराठे म्हणणार आहे मतदान आम्ही केलं, तो पक्ष मोठा केला, तुला मोठं केलं, आज आमचे लेकरं मोठे व्हायचे तर पक्षाकडून नेत्याकडून बोलतो का? चप्पल नाही ते लोक तुम्हाला लक्षात ठेवा. त्यामुळं जात सांभाळायचं शिका, जातीच्या विरोधात जाऊ नका. या जातीनं तुम्हाला मोठं केलंय. सगळ्यांनी ताकद लावून कुणबीचं आरक्षण आणि दहा टक्के आरक्षण रद्द होता कामा नये. आणि विशेष करून सांगतो मुख्यमंत्र्यांना, जे ईडब्ल्यू एस मधून पोरं गेलेत, जे एसीबीसीतून गेलेत, तुम्ही आरक्षण दिलंय ना राव एसीबीसीचं, त्यांना त्यांना ऑप्शन द्यायलाच पाहिजे ना तुम्ही. असा खोडसाळपणा का करता फडणवीस साहेब तुम्ही? सत्ता जात असती फडणवीस साहेब, माणसाच्या डोक्यात एकदा जर खुन्नस बसली ना, बदले घेत असतात म्हणून सत्ता बदलल्यावर, आणि हे बदलत असतं. तुम्हाला स्वप्नात वाटलं नव्हतं काँग्रेसची सत्ता पलटल, चाळीस पन्नास वर्ष राज्य केलं त्यांनी, पलटली तुमची आली. तुम्ही तसं गर्वात वागू नका, त्यांची पलटली तुमची सुद्धा पलटत असती. आणि लय खुन्नशीनं वागलं ना तर लोक सत्ता पलटल्यावर बदला घेत असतील. तुम्ही आमच्याशी खुन्नशीनं आकाशानं वागू नका फडणवीस साहेब, तुम्हाला सरळ सांगतो. तुम्ही गॅजेटियर केसेस आणि maratha आणि कुणबी एक आहे याचे अध्यादेश तातडीनं काढा.
एकही गॅजेटियर आता ठेवू नका आणि नोंदी सापडलेले प्रमाणपत्र तातडीने द्यायला सुरुवात करा. व्हॅलिडिटी सुद्धा तातडीनं द्यायला सुरुवात करा, ही माझी विनंती आहे. आता नसता अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत जर हे सगळा तुकडा नाही पडला, आता प्रमाणपत्र जेवढे नोंदी निघाले ते तातडीनं हे सात जून पासून सहा जून पासून ऍडमिशन सुरू होते, त्याच्या आत सगळ्या व्हॅलिडिटी पाहिजेत आम्हाला. अठ्ठावन्न लाखचे अठ्ठावन्न लाख पुऱ्याची पुऱ्या, एकही राहता कामा नाही. व्हॅलिडिटी सांगतो तुम्हाला, प्रमाणपत्र तर द्याच पण व्हॅलिडिटी सुद्धा राहिली नाही पाहिजे, ते पण त्या सहा जूनच्या आत. आणि गॅजेटियर सुद्धा ह्या सहा जूनच्या आतच लावा, जेणेकरून आता ऍडमिशन आणि भरत्या सुरू होत्या आणि त्याच्यात आमच्या पोरांना फायदा घेता येईल, कारण ते आमच्या हक्काचं आहे. ते नाकारू नका, कुणाचा दबाव आहे म्हणून नाकारू नका. उदाहरणार्थ आमची जमीन सापडली पाच एकर, ती आम्हाला कसं काय देणार नाही तुम्ही? तसे आमच्या कुणबी नोंदी सापडल्यात, कुणी विरोध जरी केला तरी पण आमचा हक्काचा आम्हाला द्या, ते रोखू नका. धन्यवाद.
अशाच विविध विषयांवरील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी विजय बोले चॅनल सबस्क्राईब करा. हे मोफत आहे. बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन मिळवा.